मुलांच्या संगोपनासाठी पालकांची चौफेर नजर असणे अत्यंत गरजेचे आहे. मात्र जागा, वेळ आणि काळानुसार पालकत्वाला परिवर्तनीय स्वरूप असणेही आवश्यक आहे. लहान वयात मुलांना प्रेमाच्या मिठीत, सुरक्षिततेच्या वातावरणात वाढवणे आवश्यक असते. मात्र जेव्हा ते वाढतात तेव्हा त्यांना स्वातंत्र्य, समज आणि योग्य मार्गदर्शन यांची गरज असते. पालकांनी मुलांच्या वयानुसार त्यांच्या गरजा, मनोवृत्ती आणि स्वभाव समजून घेऊन आपले पालकत्वही बदलले पाहिजे, नाहीतर दोघांमध्ये तणाव निर्माण होऊ शकतो. बालपणात मुलांमध्ये जिज्ञासा आणि चव घेण्याची वृत्ती वाढते. या काळात मुलांना स्वतःचे निर्णय घेण्याची संधी द्यायला हवी. त्यांच्या प्रत्येक कृतीवर संयमाने नजर ठेवून आवश्यक तेव्हा मार्गदर्शन करणे हे पालकत्वाचे प्रमुख अंग असते. भौतिक गरजांसोबतच भावनिक आधार देणे फार महत्त्वाचे असते, कारण हेच संपूर्ण व्यक्तिमत्व घडवते. शाळेतील वयात मुलांच्या शिकण्याच्या आणि सामाजिकतेच्या गरजा वाढतात. त्यांनी बरेच काही नवीन शिकण्याचा आणि चांगले मित्र बनवण्याचा काळ असतो. या टप्प्यात पालकांनी मुलांच्या अभ्यासासाठी प्रोत्साहन द्यावे, पण त्याचबरोबर त्यांच्या आवडीनिवडीचा आदर करावा. या वयात मुलांनी आपले अनुभव सांभाळून घेणे, छोट्या चुका करणे आणि त्या चुका सुधारण्याची संधी देणे फायद्याचे ठरते. पौगंडावस्था हा काळ पालकांसाठी सर्वात आव्हानात्मक असतो. शारीरिक, मानसिक तसेच भावनिक बदलांनी मुलांचे वर्तन बदलत जातं. पालकांनी या काळात पाहिजे तेवढे नियंत्रण नेहमीच नीट आणि मृदू असावे. आपले मुलं कोणत्या प्रकारच्या दबावाखाली आहेत, त्यांचे मित्र कोण आहेत, पुण्याचे मार्ग कोणते आहेत, या सगळ्यावर लक्ष देणे फार आवश्यक आहे. पालकत्वाचा अर्थ फक्त शिस्त लावणे नाही, तर प्रेमाने आणि समजून घेऊन त्यांचा आधार बनणे हा आहे. या टप्प्यात पालकांनी मुलांच्या भावना, त्यांच्या इच्छा, त्यांचा विश्वास काहीकडे विभागून घेऊन सहानुभूतीने संवाद साधावा. मुलांच्या संगोपनासाठी पालकांचं भावनिक आणि शारीरिक सहकार्य अतिशय महत्त्वाचं असतं. काळाच्या ओघात पालकत्वांना नवीन रूप स्वीकारावं लागतं, जे मुलांच्या वयानुसार, त्यांच्या गरजेनुसार असावं. पालकांनी त्यांचा वेळ आणि लक्ष मुलांकडे द्यायला हवं. त्यांची चिंता ओळखून त्यांना योग्य दिग्दर्शन देणं गरजेचं आहे. मुलं जशी वाढतात तशी आपली नजर आणि भावना त्यांच्याशी बदलताना दिसतात. त्यामुळे पालक एकट्याने स्वतःला बदलून घेणं खूप गरजेचं आहे. जेव्हा पालक आणि मुलं यांच्यातील नातं प्रेमळ, खुलं आणि समजूतदार असते, तेव्हा मुलं स्वतःला सुरक्षित आणि समर्थ वाटतात. अशा वातावरणात मुलं स्वतःच्या जीवनातील आव्हाने आणि संधी दोन्ही स्वीकारू शकतात आणि त्यातून एक समृद्ध जीवन उभारू शकतात. म्हणूनच पालकत्वाला फक्त शिस्त वा नियंत्रण समजून घेण्याऐवजी त्याला संवेदनशीलतेचा, प्रेमाचा आणि समजुतीचा मर्म समजायला हवा. वयानुसार पालकत्व बदलणं म्हणजे पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक जबरदस्त गुंतवणूक आहे.